हे काय तुम्ही ओळखलंच असाल तर हे ना हिरवे मूग आहेत आपल्या शेतातले, ते मस्त शिजवले आणि त्याची मी भाजी करणार आहे. तर हे नुसतं शिजवले आणि ह्याच्यात मीठ टाकून खाते. चला तर हे बघा,
तुम्हाला हवं तितकं मीठ टाकायचं, तुमची मर्जी, म्हणजे चवीपुरतं मीठ.
हे मला असं लय आवडतं.
तुम्ही म्हणलं पाचशे.
हे बघा मस्तपैकी असं मिक्स करायचं आणि पहिला घास तुमचा बरं का, मानाचा. <laughs> गुड मॉर्निंग सकाळी सकाळी. तर आज म्हणलं नाही का रोज चहापासून दाखवते असते, तर म्हणलं आज जरा वेगळं. तर हिरवे मूग शिजवले आणि आत्ताच माझी आंघोळ झाली, तर हे आता खाणार आहे मी.
ए दादा,
मस्त लागतात. कुणा कुणाला आवडतात असे मूग शिजवलेले मूग खायला तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये.
अरे कॅच पकड की, हाताला लागून चाललंय. भेटले का?
हे बघा आवीची भाजीची करायची स्टाईल वेगळी आहे. कुटलेली हिरवी मिरची पण टाकली आवीने. का कांदा नाही टाकला, फक्त टोमॅटो टाकला, कढीपत्ता टाकला, जिरं टाकलं.
थोडस टाकलंय ना कांदा.
कांदा टाकला आवी? हा टाकलं वाटतं कांदा. तर हिरवी मिरची बघा मस्त वाटते, कलर पण छान आले. आता हे जगभराचे मसाले टाकणार आहे. बघा हिरवे मूग आहे ना मस्त शिजवून घेतलेले. ओ बघा आता टाकते, वास खूप छान सुटलाय, काय टेक्स्चर आलाय मस्तपैकी. तोंडाला पाणी सुटलं का नाही? <laughs> हे बघा. तर या तुम्ही पण हिरव्या मुगाची भाजी खायला आमच्या घरी नक्की या बरं का. मित्रांनो वरण मस्तपैकी गावरान कोथिंबीर आपली, काय भारी कोथिंबीर पण गावाकडनंच आणलं होतं बरं का एक गड्डी आवीनी.
गावाकडची कोथिंबीर.
तर हे बघा वास खूप छान यायला लागले, असं झालंय मला कधी खाईल मी ही भाजी, खूप आवडती मला. तोंडाला पाणी सुटतंय. वाव एक नंबर.
So beautiful, so like just looking like a wow.
आवीने मीठ लागलं का नाही बघितलं मस्तपैकी.
Just looking like a wow.
तर कसं वाटली भाजी सांगा मला. तर बघा आता मित्रांनो मी पण बघते मीठ लागलं का नाही. बघा मी बघते.
हम्म. मस्त झालेली भाजी आहे. एक नंबर. बसली या नाश्ता करायला पप्पा बरोबर. <laughs> जरा स्माइल द्या की महाराज. महाराजांचा स्माइलच नसतं.
वास खूप भारी येते.
हम्म खा बाळा.
हम्म, भारी झाली भाजी.
हम्म खा गुंडा. आणि हे पावभाजी खायला लागलेत रात्रीचं. त्यांना हिरव्या मुगाची भाजी नाही आवडत, त्यांचा लय वेगळं असतं. बघा दीदीचं पाणी तापते आंघोळीचं, कडुलिंबाचं पाला टाकून.